जिल्हा प्रमुख अजय दासरी यांनी निवड समितीला शिवसैनिकांना, शिवसेना पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता ज्या ठिकाणी आम्ही काम करतो, आम्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आहेत, आमच्या पक्षातील जे लोक आहेत वार्डातले, प्रभागातले, त्यांची जी नावं दिली ती सगळी डावलून त्यांनी बाहेरच्या लोकांना तिकीटं विकलेली आहेत. त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेला अवघ्या तीस त्यातल्या पाच जागा मनसे देऊन अवघ्या पंचवीस आपण लढवत आहे. पंचवीस मधल्या निवडून येणार किती, पक्षाचं अस्तित्व राहणार कसं, यासाठी आम्ही सर्व नाराज शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक आणि ज्यांच्यावर अन्याय झाला असे शिवसैनिक व उमेदवार आज एकत्र आलेलो आहेत. आज बघतो आपण भगिनींच्या डोळ्यात अश्रू आहेत, उमेदवारांच्या डोळ्यात अश्रू आहेत. या अश्रूंचा जाब या जिल्हा प्रमुखाला दिल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही आमच्या सर्व पदांचे राजीनामे सन्मान्य संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्याकडे सोपवत आहोत.
किती कार्यकर्त्यांचे राजीनामे तुम्ही अ, कोकीळ साहेब?
आता शहर उत्तर मधले जवळजवळ सगळ्याच राजीनामे जाणार आहेत एका दुसरा वेळ आणि मध्यमधले सुद्धा सगळ्यांनी फोन करून सांगितलंय आणि काही लोकांना तो झुलवत ठेवत आहे, तुला अजून पण उमेदवारी देतो म्हणून, आणि अशा लोकांची फसवणूक झाल्यावर या लोक त्याला मारल्याशिवाय राहणार नाहीत.
उमेदवारी देताना काय म्हणजे असं अपेक्षा
काय केलं असेल सांगू शकत नाही, सगळं अंधारात केलेला त्यांनी कार्यक्रम.
माहिती.